एक नवीन विषयामध्ये आज या व्हिडिओच्या बाजूला जो व्हिडिओ दाखवत आहे तो तुम्ही बघा. तो व्हिडिओ आहे सांगलीच्या कृष्णाकाठी असणाऱ्या विष्णू घाटाचा. या विष्णू घाटावरती रोज सकाळी अनेक लोक व्यायामासाठी येत असतात आणि येत असताना तिथल्या लोकांनी मला हा व्हिडिओ पाठवलेला आहे. त्यांची अपेक्षा आहे की त्यांचं मत आहे की आम्ही या ठिकाणची स्वच्छता करण्यासाठी सांगतोय पण आमचं काम होत नाही. तर माझी आरोग्य विभागाला किंवा त्या ठिकाणचे असणारे जे कोण मुकादम असतील किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर असतील त्यांना माझी विनंती आहे की या लोकांनी जे काय सांगितलेलं आहे की या ठिकाणची स्वच्छता करा, वास्तविकरित्या आरोग्य विभागाच्या लोकांना खूप कामाचा लोड आहे हे पहिलं जनतेनं समजून घ्यावं. आणि दुसरी गोष्ट, कचरा करण्यासाठी आरोग्याचे कर्मचारी येत नसतात, तर कचरा करण्यासाठी नागरिकच करत असतात. तर माझी नागरिकांना पण हात जोडून विनंती आहे की आपण हा जो कचरा आहे तो आपणच करतो. तुम्ही बाहेरच्या देशामधली जर संस्कृती बघितली तर मी मी म्हणणारे कोट्याधीश लोकसुद्धा आपल्या हातातला कचरा, एखादा समजा बिस्किटचा पुडा जरी फोडला तर त्याचं वरचं पॅकिंगचं आवरण हे आपल्या खिशात ठेवतात, खिशात ठेवतात. गाडीमधला कचरा सुद्धा गाडीमध्ये एका पिशवीमध्ये जा साठवतात आणि त्या योग्य ठिकाणी डस्टबिन किंवा जे काही कंटेनर असतात त्याच्यामध्ये टाकले जातात. तर आपण जनतेने सुद्धा बदललं पाहिजे. आरोग्य विभागाचे कर्मचारी विष्णू घाटाची, अगर माई घाटाची किंवा अन्य सर्व घाटांची व्यवस्था साफसफाई करेलच, त्यात काय दुमत नाहीये. पण मी तमाम जनतेला पण विनंती करतो, त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक जनतेला विनंती करतो. अनेक लोक त्या ठिकाणी पूजापाठासाठी येत असतात, अनेक भटजी लोक पण त्या ठिकाणी असतात. त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही येणाऱ्या नागरिकांना सांगा की आपला हा विष्णू घाट आपणच स्वच्छ ठेवूया, म्हणजे ऑलरेडी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्यावर आलेला लोड पण कमी होईल आणि कर्मचारी वर्गाला, मुकादम साहेबांना किंवा तिथल्या सॅनिटरी इन्स्पेक्टरांना माझी विनंती आहे किमान महिन्यातनं दोन वेळा तरी तो घाट साफ करून घ्यावा अशी माझी विनंती आहे. जो साईडला व्हिडिओ बघितला त्या व्हिडिओमध्ये मी काय चित्रीकरण दाखवलेलं आहे त्या पद्धतीनं काम करून घ्यावं अशी मी महानगरपालिका प्रशासनाला, आरोग्य विभागाच्या विनंती करतोय. माझी सगळी कामं वेळच्या वेळी होतातच, त्याबद्दल मी आनंदी आहे. आणि जनतेला माझी एक दुसरी विनंती आहे की ज्या ज्या लोकांना, मग सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाच नव्हे, माझं कार्यक्षेत्र सगळ्या देशात आहे, तर तुम्हाला जी काही समस्या आहे ती जर मांडायची असेल तर आपण आपला मोबाईल उभा धरून जी समस्या आहे तो तिथलं व्हिडिओ रेकॉर्डिंग करावं आणि माझ्या नंबरवरती पाठवावं. मी ते कामं करून घेण्यासाठी प्रयत्न करेन. मला आजपर्यंत जे काही प्रशासन मदत करतंय, जे काही प्रशासन माझ्या व्हिडिओची दखल घेतंय, त्याबद्दल मी प्रशासनाचा शतशः आभारी आहे. धन्यवाद.